माझ्या आजोबांनी चालवलेली चळवळ ही लाचारीच्या विरोधात होती, आम्हालाही लाचारी कदापि मान्य नाही. प्रकाश आंबेडकर. लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीत काही मतदारसंघांबाबत मतभेद असल्याची चर्चा आहे. काही जागांसाठी काँग्रेस आणि शिवसेनेच्या ठाकरे गटात रस्सीखेच सुरू असून अंतिम निर्णय अद्याप झालेला नाही. अशातच वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीत सामील होणार की नाही याबाबतचा संभ्रम कायम आहे. प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीला 26 मार्चपर्यंतचा अल्टिमेटम दिलेला आहे. महाविकास आघाडीने वंचितला राज्यातील 4 जागा देण्याचा प्रस्ताव दिला होता, जो प्रकाश आंबेडकर यांनी मान्य केलेला नाही असं दिसतंय. दरम्यान वंचितने मविआकडे 6 जागांची मागणी केली असल्याचं बोललं जात आहे. अशातच प्रकाश आंबेडकर यांनी त्यांच्या आजोबांचा म्हणजेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा उल्लेख करत मविआला टोला लगावला. प्रकाश आंबेडकर म्हणाले, गेल्या काही दिवसांमध्ये आमच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी युती संदर्भात त्यांची मतं मांडली, त्याबद्दल मी सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानतो. मला माझ्या कार्यकर्त्यांसह सर्वांना सांगायचं आहे की माझ्या आजोबांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चालवलेली चळवळ ही लाचारीच्या विरोधात होती. ही लाचारी मी देखील मान्य करणार नाही. युतीमध्ये अडचण येईल म्हणून आम्ही कोणतेही व्यक्तिगत वाद किंवा हेवेदावेमध्ये येऊ दिले नाहीत, परंतु जिथे चळवळीलाच लाचार केलं जातं, लाचार करून संपवलं जातं, ते आम्ही मान्य करणार नाही. त्यामुळे मी सर्व शाहू फुले आणि आंबेडकर मतदारांना आवाहन करतो की आपण जिंकलो पाहिजे ही माझी भावना आहे, परंतु मी आज त्यांना सांगतो की चळवळीचा विचार अधिक महत्त्वाचा आहे. मी काही गोष्टी बोलू शकत नाही, परंतु अनेक ठिकाणी आपण जिंकलो आहोत अशी परिस्थिती आहे.
वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, त्याच्याचबरोबर हितचिंतक यांनी वंचित बहुजन आघाडीबरोबर काय केलं पाहिजे युतीच्या संदर्भात सल्ला दिला. मी त्या सगळ्यांचा आभारी आहे, मनपूर्वक आभारी आहे. माझ्या आजोबाने चालवलेली चळवळ ही लाचारीच्या विरोधात होती आणि लाचारी ही मी पण त्या ठिकाणी मान्य करणार नाही. युतीमध्ये अडचण येऊ नये म्हणून व्यक्तिगत वाद किंवा हेवेदावे हे आम्ही येऊ दिले नाही, पण जिथे चळवळीलाच लाचार केल्या जाते आणि लाचार करून संपवल्या जाते त्या ठिकाणी आम्ही कधी कदापिही मान्य करणार नाही अशी परिस्थिती आहे. मी सर्व शाहू फुले आंबेडकरी मतदाराला माझा असणारं आव्हान आहे की आपण जिंकलो पाहिजे ही भावना आहे, पण मी आज आपल्याला असताना सांगतोय की काही गोष्टी बोलू शकत नाही, पण अनेक ठिकाणी आपण जिंकलोत अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा चळवळीचा विचार हा सगळ्यात महत्त्वाचा भाग, व्यक्तिगत विचार हा व्यक्तीपर्यंत मर्यादित राहतो. आपण सार्वजनिक जीवन जगतो, त्याच्यामुळे सार्वजनिक ठिकाणी आणि सार्वत्रिक जो निर्णय जे घेतला जातो त्याला मान सन्मान आपण दिला पाहिजे आणि त्या प्रमाणात वागलं पाहिजे. तेव्हा वंचित बहुजन आघाडी जी भूमिका घेईल त्या भूमिकेला फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या माणसांचा 100% पाठिंबा आहे असं मी आपल्या सगळ्यांकडून गृहीत धरतो. जय भीम.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.